संपूर्ण व्याकरण 16 मार्कांसाठी हा क्वेश्चन असतो मित्रांनो तुम्हाला आणि खूप इझिली तुम्ही 16 पैकी 16 स्कोर यामध्ये करू शकतात. खूप हातातले मार्क आहे, बिलकुलही चुका होणार नाही. एकदम सिंपल भाषेत मी समजून सांगितलेलं आहे की सर्व टॉपिक्स यात A to Z व्याकरणाचे टॉपिक्स मी कव्हर केले, त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आपण डिले न करता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण समजून घेऊ की समास म्हणजे काय किंवा समासचे प्रकार कुठले आहेत, एक्झाम्पल कसे ओळखायचे, सर्व आपण इन डिटेल मध्ये बघू. विदाऊट एनी टेन्शन तुम्हाला 16 पैकी 16 मार्क हमखास मिळणार आहे जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर. मित्रांनो, इतकं सिंपल याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलंय, तर त्यासाठी एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर तर बनताय. ठीक आहे मित्रांनो, बाकी तुमची इच्छा. चला बघू आपण समास म्हणजे काय. दोन किंवा अधिक शब्द जोडून जो जोड शब्द तयार होतो त्या एकीकरणाला, त्या प्रोसेसला समास म्हणतात. ठीक आहे, इथं झाली डेफिनेशन. तर त्याचे प्रकार येतात, तीन प्रकार पडतात, तीन प्रकार पडतात. तर पहिला प्रकार म्हणजे कर्मधारय समास, सेकंड म्हणजे द्वंद्व समास आणि द्विगु समास. ठीक आहे, हे तीन प्रकार पडतात. तर त्यांचा अर्थ काय किंवा कुठल्या समासामध्ये आपण कशा पद्धतीने शब्द ओळखू शकतो की या समासाचा आहे. तर एकदम सिंपल भाषेत मी लिहिलंय मित्रांनो आणि सिंपल भाषेत तुम्हाला समजून जाईल की कर्मधारय समास म्हणजे काय, जिथे पहिलं पद विशेषण आणि दुसरं पद नाम असेल. काय सांगितलं, पहिलं पद विशेषण, दुसरं पद नाम. ठीक आहे, असे ते म्हणजे कर्मधारय समास. फॉर एक्झाम्पल, इथे एक्झाम्पल सुद्धा मी सांगितलंय तुम्हाला की याचं एक्झाम्पल कसं ओळखणार. पुरुषोत्तम, पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. ठीक आहे, नंतर त्याच्यानंतर विद्याधन, विद्या हेच धन. ठीक आहे, विद्या हेच धन, हे झालं कर्मधारय. सिंपल ट्रिक सांगते मित्रांनो कर्मधारय समास ओळखण्याची, जिथं असे, असा, यासारखे किंवा हेच असे जर शब्द विग्रहामध्ये येत असतील तर तो समास डिरेक्टली कर्मधारय समास. ठीक आहे, ते नाही लक्षात राहिलं तर सिंपल आपलं हे लक्षात ठेवा, पहिले पद विशेषण, दुसरे पद नाम. ओके, त्याच्यानंतरचा दुसरा प्रकार येतो आपला द्वंद्व समास. द्वंद्व समासमध्ये दोन्ही पदांना समान महत्व दिले जाते. जे काही दोघं शब्द आहेत त्यांना समान महत्व असतं, तर त्यांचे सुद्धा प्रकार पडतात. द्वंद्व समासाचे अजून प्रकार आहेत, तर त्याचे तीन प्रकार आहेत. तर तीन मधला पहिला बघू आपण इतरेतर द्वंद्व समास. तर इतरेतर द्वंद्व समास तुम्ही कसा ओळखणार, ज्याच्यामध्ये आणि म्हणजे दोघं महत्वाचे आहेत त्याच्यात, पण त्याच्यात पण प्रकार आहेत. त्याच्यामुळे इतरेतर द्वंद्व समास केव्हा येईल, जेव्हा आणि हा शब्द येईल विग्रह करताना, आई आणि वडील म्हणजे आई वडील, हा झाला तुमचा इतरेतर द्वंद्व समास. ठीक आहे, किती सोप्या पद्धतीने समजून सांगितलंय मी. त्याच्यानंतर येतं आपलं द्वंद्व समासाचा दुसरा प्रकार वैकल्पिक द्वंद्व समास. वैकल्पिक द्वंद्व समास म्हणजे काय? सिंपल याच्यामध्ये सांगितलं मी तुम्हाला, खरे किंवा खोटे, म्हणजे शब्द असेल खरे खोटे तर त्याचा विग्रह करायचा, खरे किंवा खोटे म्हणजे ज्यात किंवा येतोय ना तो म्हणजे वैकल्पिक. ठीक आहे, एकदम सोप्या भाषेत. तिसरा प्रकार येतो द्वंद्व समासाचा तिसरा प्रकार समहार द्वंद्व समास. ठीक आहे, समहार द्वंद्व समास. तर याच्यामध्ये काय येईल? भाजीपाला वगैरे. भाजीपाला वगैरे म्हणजे भाजीपाला हा शब्द झाला तुमचा समहार द्वंद्व समास. त्याच्यानंतर आलं खाणे पिणे, म्हणजे खाणे पिणे, गप्पा गोष्टी वगैरे, ज्याच्यात वगैरे शब्द येतो ना, म्हणजे अनेक आहेत अजून गोष्टी, तर त्या याला म्हणतात आपण समहार द्वंद्व समास. त्याच्यानंतर तुमचा लास्टचा येतो समासचा तिसरा प्रकार येतो द्विगु समास. तर द्विगु समासामध्ये कसा ओळखायचा? तर पहिलं पद हे संख्या विशेषण असते. संख्या विशेषण ज्या याच्यामध्ये संख्या येते इन शॉर्ट, तर त्या संख्या विशेषण असेल त्याच्यावरून आपण द्विगु समास हा ओळखून घेऊ शकतो इझिली. तर त्याचं एक्झाम्पल बघू आपण. नवरात्र, 9 रात्रींचा समूह, 9 हा संख्या आली, विशेषण आलं. ठीक आहे, तर हा झाला तुमचा द्विगु समास. एकदम सोप्या पद्धतीने आणि इझिली मी समजून सांगितलंय. त्याच्यानंतर त्रिभुवन म्हणजे 3 भुवनांचा समूह, अशा पद्धतीने तुमचा हा समास पूर्ण इथं मी एक्सप्लेन करून दिलेला आहे. समासचे टाईप 3 प्रकार पडतात, 3 प्रकारामधून द्वंद्व समासचे अजून 3 प्रकार पडतात, ते सुद्धा खूप सोप्या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकतात. इतरेतर असेल, इतरेतर द्वंद्व समासला काय सांगितलं मी, आणि, ठीक आहे, त्यांच्या विग्रहामध्ये आणि येईल. त्याच्यानंतर वैकल्पिक द्वंद्व समासामध्ये त्यांच्यामध्ये किंवा येईल. त्याच्यानंतर समाहार द्वंद्व समासामध्ये वगैरे म्हणजे भाजीपाला वगैरे, खाणे पिणे वगैरे असे शब्द येतील, ते द्वंद्व समासाचे प्रकार. तर समजलं मित्रांनो द्वंद्व समास किती इझिली मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं आहे. समजलं असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा. ठीक आहे, आपण मला एक्झाम मध्ये कशा पद्धतीने विचारलेला असतो हा प्रश्न, बऱ्याचदा तर तुम्हाला जोड्या जुळवा असं सांगितलं असतं, किंवा तुम्हाला तक्ता पूर्ण करायचा असतो, किंवा तुम्हाला विग्रह लिहायचा असतो, शब्द दिलेला असतो त्याचा विग्रहावरून तुम्हाला समास ओळखायचा असतो, असा सुद्धा पद्धतीने तुम्हाला विचारलेले असतात. तर ठीक आहे, कन्सेप्ट समजून घ्या, नेमकं काय पॉइंट मुद्दे लक्षात घ्यायचे ते मी ऑलरेडी एक्सप्लेन केले, त्याच्यावरून तुम्ही हे एक्झाम्पल बघू शकतात. विद्याधन हे तर आपण बघितलं की कर्मधारय समास आहे. पंचार्थी म्हणजे पाच, पाच येत आहे, पाच अर्थांचा समूह म्हणजे कुठला आला, द्विगु समास. ठीक आहे, विटी दांडू, विटी आणि दांडू म्हणजे द्वंद्व समास तर आहे, पण त्याच्यातला कुठला प्रकार आहे तर तो आला इतरेतर द्वंद्व समास, कारण की त्याच्यात आणि येतंय विग्रहामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर आला भाजीपाला वगैरे, हे तर घेतलं आपण. ठीक आहे, हा समाहार द्वंद्व समास आला. त्याच्यानंतर कमल नयन, कमला सारखे नयन, असे सारखे असा असे शब्द येतील, तो म्हणजे कर्मधारय समास.
किंवा पहिलं पद आणि दुसरं पद हे जे आहे ते विशेषण असेल आणि दुसरं नाम असेल तेव्हा कर्मधारय समास. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. या यांचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊन घ्या आणि प्रॅक्टिस करा मित्रांनो. प्रिव्हियस इयरचे जितके पण क्वेश्चन्स आहेत ना ग्रामर्सवर ते सर्वांची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला full out of full marks नक्कीच मिळतील. बघा मित्रांनो, शब्दसिद्धी सुद्धा खूप सिंपल भाषेमध्ये मी फ्लोचार्टच्या डायग्रामच्या फॉर्म मध्ये तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. तर शब्दसिद्धी म्हणजे काय, भाषेतील शब्द कसा तयार होतो. ठीक आहे, ही झाली त्याची डेफिनेशन. तर त्याचे प्रकार सुद्धा तीन. तर त्याच्यात पहिलं येतं उपसर्ग घटित शब्द, ठीक आहे, त्याच्यानंतर प्रत्यय घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द, हे तीन झाले. तर अर्थ समजून घ्या बघा, प्रत्येकाचा ना समजून घ्या. उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, मूळ शब्दाच्या आधी लागणारे अक्षर किंवा शब्द. मूळ शब्दाच्या आधी म्हणजे उपसर्ग. एक्झाम्पल बघा, सुविचार, सुविचार म्हणजे सु हा जो उपसर्ग आहे तो पहिले लागलाय, ठीक आहे, आधी लागलाय मूळ अक्षराचा. मूळ शब्द कुठला आहे आपला, विचार. इथं बेशकचा मूळ शब्द कुठला आहे, शक, त्याच्या आधी लागलाय म्हणून उपसर्ग घटित. त्याच्यानंतर येतो तुमचा प्रकार प्रत्यय घटित शब्द, मूळ शब्दाच्या नंतर नंतर लागणाऱ्या अक्षर किंवा शब्द. तर एक्झाम्पल मध्ये दुकान प्लस दार म्हणजे दुकानदार, म्हणजे लास्टला लागलाय ना, नंतर लागलाय, त्याच्यामुळे प्रत्यय घटित. व्यवस्थित फिलअप करायचं. एक्झाम मध्ये तुम्हाला तक्ता दिलेला असतो बऱ्याचदा किंवा 3-4 वर्ड्स दिलेले असतात, त्याच्यात तुम्ही कन्फ्युज होऊन जातात की कुठला वर्ड कोणत्या ह्याच्यात आहे. व्यवस्थित वाचायचं, काळजीपूर्वक सॉल्व्ह करायचा. नेक्स्ट येतं माणूस प्लस की म्हणजे माणूस की, नंतर लागला असं म्हणजे प्रत्यय घटित. आणि तिसरा येतं अभ्यस्त शब्द, एकाच प्रकारचे किंवा दोन विरुद्ध प्रकारचे शब्द एकत्र येणे, दोन विरुद्ध प्रकार किंवा एकाच प्रकार. तर बघा एक्झाम्पल, आसपास, दोघं विरुद्ध आहे, आसपास तो झाला अभ्यस्त. हळूहळू एकाच प्रकारचं आहे, हळूहळू हा शब्द झाला तुमचा अभ्यस्त शब्द. ठीक आहे, किती सोपं आहे शब्दसिद्धी, खूप सोपं आहे मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल. तर बघा मित्रांनो, शब्दसिद्धी उपसर्ग घटित शब्द कुठले कुठले, बिनचूक, अभिनंदन. का बिनचूक म्हणजे चूकच्या आधी लागला आहे बिन म्हणून उपसर्ग. अभिनंदन, अभिनंदन, हा ठीक आहे, अभि हा जो आहे तो उपसर्ग लागलाय, उप मुख्याध्यापक, ठीक आहे. बेफिकीर, बे हा पहिले लागलाय. असे बरेच वर्ड्स दिलेले आहेत, ते बघून घ्या. त्याच्यानंतर प्रत्यय घटित दुकानदार हे आपण बघितलं, जमीनदार, दार हा नंतर लागलाय, दयाळू, दया आणि ळू म्हणजे हा तुम्हाला प्रत्यय लागलाय, ठीक आहे. सामाजिक, गुलामगिरी, गुलामगिरी, ठीक आहे, गिरी लास्टला लागलाय. चढाई, चढ ई हा लास्टचा लागलाय, त्याच्यामुळे प्रत्यय घटित. नंतर लागलेले आहेत झोपाळू, प्रत्यय घटित. अभ्यस्त शब्द शेजारी पाजारी, वटवट, रस्तो रस्ती, हळूहळू, लाल लाल. जसं सांगितलं मी एकाच प्रकारचे किंवा विरुद्ध प्रकारचे तुम्ही बघू शकता. तुम्हाला प्रॅक्टिससाठी तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन प्रॅक्टिस करू शकता. समजून घ्या कुठल्या प्रकारात कुठलाही, स्वतः सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा मित्रांनो. एक टॉपिक उचला आणि स्वतः प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर मधून व्याकरणाचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा एकही मार्क इथं जाणार नाही. Full out of full marks तुम्हाला यामध्ये मिळतील. तर आपण नेक्स्ट बघू. वाक्प्रचारामध्ये तुम्हाला वाक्प्रचार लिहायचा असतो, म्हणजे दिलेला असतो त्याचा अर्थ सांगायचा आणि एक वाक्यात उपयोग करून लिहायचा असतो. ठीक आहे. हुकूमत गाजवणे म्हणजे वर्चस्व गाजवणे. जितकं सिंपल बनवणार तितके तुम्हाला चांगले मार्क्स मिळतात. काहीतरीच भलताना लिहू नका मोठे मोठे, जितके छोटे छान वाक्य लिहिणार तितके चांगले मार्क्स मिळतात. त्याच्यानंतर कान देऊन ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे. मुलांनी नेहमी वर्गामध्ये कान देऊन ऐकायला पाहिजे. तुम्ही पण होऊ शकतात कुठलंही वाक्य. मी फॉर एक्झाम्पल दिला, अचंबित होणे, आश्चर्यचकित होणे, आनंद गगनात मावणे, खूप आनंद होणे. तर हे बघा मित्रांनो, जे काही मी दिलेले आहेत वाक्प्रचार तुम्हाला, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकतात. आणि हे मागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपर मधले सर्व वाक्प्रचार मी तुमच्यासाठी इथं घेतलेले आहेत, तर तुम्ही याच्यातून बघू शकता. याच्यातून सुद्धा तुम्हाला एक्झामला येऊ शकतं, त्याच्यामुळे वेल प्रिपेअर करून जा. ठीक आहे, प्रत्येक याचा आहे त्याचा वाक्यात उपयोग तुम्ही करू शकता. नेक्स्ट टॉपिक आपण बघूया, शब्दसमूहाबद्दल एक शब्द. तर इतरांना मार्ग दाखवणं, शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहायचा आहे तुम्हाला. हे प्रिव्हियस इयरला विचारले गेलेलेच क्वेश्चन्स आहेत मित्रांनो, त्याच्यातूनच घेतले, याच्यातून तुम्हाला येऊ शकतं, त्याच्यामुळे प्रिपेअर करा. ठीक आहे, इतरांना मार्ग दाखवणारा मार्गदर्शक. ठीक आहे, केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न. त्याच्यानंतर महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे, महिन्यातून नाही सॉरी, इथं वार्षिक येईल, लक्षात घ्या. वार्षिक म्हणजे वर्षातून एकदा प्रकाशित होणारे वार्षिक, आणि महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे म्हणजे मासिक. ठीक आहे, थोडी इथं मिस्टेक झाली आहे, करेक्ट करून घ्या. उपकाराची जाणीव न ठेवणारा कृतघ्न, कोणाचाही आधार नसलेला निराधार. त्याच्यानंतर येतं केलेले उपकार जाणणारा. पहिले आपण बघितलं न जाणणारा कृतघ्न आणि केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. डिफरन्स लक्षात घ्या आणि व्यवस्थित केअरफुली वाचा. तुम्ही बरेच घाई वळवळ करतात आणि चुकीचं उत्तर लिहून येतात, तर व्यवस्थित वाचायचं, काळजी घ्या. त्याच्यानंतर दुसऱ्यावर अवलंबून असलेला परावलंबी, दररोज प्रसिद्ध होणारे दैनिक, ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू, आणि संपादन करणारा संपादक. ठीक आहे, हे काय घेतलेले आहेत मी, तुम्ही बघू शकता. टॉपिक आपला आहे समानार्थी शब्द. हे सुद्धा तुम्हाला व्याकरणामध्ये विचारले जातात आणि खूप सोपे असतात, पण तुम्ही घाई गडबडी करण्यामध्ये ना चुकीचं लिहून येतात. तर शांत माइंड ठेवून पेपर सॉल्व्ह करा मित्रांनो, खूप हातातले मार्क आहे.
आई चा समानार्थी शब्द माता, जननी. हा प्रिव्हियस इयरला विचारला गेलेला क्वेश्चन आहे. वाट, पथ, मार्ग, रस्ता, तुम्ही यापैकी कुठलेही लिहू शकता. शक्ती, ताकद, सामर्थ्य, बळ. नभ, आकाश, आभाळ. पृथ्वी, अवनी, धरा, वसुंधरा. ठीक आहे, बरेच घेतलेले आहेत मी, याच्यातून येऊ शकतो तुम्हाला, बघून घ्या. डोळा, नयन, वृक्ष झालं झाड, वारा, वायू, मार्ग, रस्ता, जल, पाणी. हे बाकीचे मी एक्स्ट्रा तुम्हाला दिलेले आहेत प्रॅक्टिससाठी, तुम्ही बघून घेऊ शकतात. तर विरुद्धार्थी शब्द कुठले कुठले करून ठेवा, याच्यापैकी येऊ शकतात, किंवा इतर अजून तुमच्याकडे कुठला सोर्स असेल तर त्याच्यातून तुम्ही घेऊन प्रॅक्टिस करा. प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर मधून जर घेतले तर वेल अँड गुड. ठीक आहे, ते रिपीट होऊ शकतात, बऱ्याचदा रिपीट होतात. दुमत, एकमत, नापीक, सुपीक, सुरुवात, शेवट, सोय, गैरसोय, ज्ञानी, अज्ञानी, रीता, भरलेला, वास्तव, अवास्तव, सुपीक, नापीक. खूप सोपं आहे मित्रांनो, समानार्थी विरुद्धार्थी शब्द खूप इझिली तुम्ही लिहू शकता. तर मित्रांनो आता बघा, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला व्याकरणात विचारला गेलेला असतो. दिलेल्या शब्दांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. एक शब्द दिलेला असतो, त्याच्यातून तुम्हाला छोटे छोटे वर्ड्स तयार करायचे असतात. ठीक आहे, सिंपल आहे. विचारसरणी या शब्दातून दोन एक शब्द, दोन किंवा तीन शब्द लिहायला सांगतात, तर आपण लिहू शकतो. विचार हा एक झाला, चार हा एक अर्थपूर्ण शब्द आहे, नंतर सर हा सुद्धा अर्थपूर्ण शब्द आहे, ते आपण लिहिलं. व्यवस्थित वाचायचं मित्रांनो, बऱ्याचदा त्यांनी दिलेलं असतं की हा किंवा हा शब्द वगळून दुसरे शब्द लिहा. ठीक आहे, तर व्यवस्थित बघायचं आणि लिहायचं. दुकानदार, कान, नर, विनायक, नाक, वीक, नायक, आपण असे म्हणू शकतो. बालपण झालं, तुकाराम, कुशलधाम, जीवनात, नसतात, विश्वासघात, हे बऱ्यापैकी तुम्हाला प्रिव्हियस इयरला विचारले गेलेले आहेत, तेच मी इथं दिलेले आहेत तुम्हाला. तुकाराम मध्ये काय येईल? राम किंवा काम किंवा तुरा. ठीक आहे, त्याच्यानंतर कुशलधाम, कुशल हा एक शब्द आहे, धाम एक शब्द आहे, आणि कुल. जीवनात, जीव हा एक शब्द आहे, नाथ एक शब्द आहे, जीना हा एक शब्द आहे, जीत, सॉरी जीत, वनात, नाव, भरपूर शब्द तयार होतात. खूप सोपा असतो हा क्वेश्चन सुद्धा, तुम्हाला अर्थपूर्ण शब्द तयार करायचे असतात सिम्पली. वचन बदला, इथं म्हटलंय वचन बदला. बऱ्याचदा तुम्हाला एक्झाम मध्ये वचन ओळखा असं सुद्धा येऊ शकतं, त्याच्यामुळे क्वेश्चन काय दिलाय ते व्यवस्थित बघा. तर वचन बदलामध्ये पाखरू पाखरे, म्हणजे एक वचन असेल तर अनेक वचन करा, अनेक वचने असेल तर एक वचन करा बदलामध्ये. ठीक आहे, ओळखायचं असेल तर कुठल्या प्रकारचं आहे ते तुम्हाला लिहावं लागेल. पाखरू पाखरे, वासरे वासरू, लाडू लाडू, पैसा पैसे, नंतर देऊळ देवळे, वेली वेल, मुले मूल, कळशी कळसा, झाडे झाड, पिशवी पिशव्या, पाऊल पावले, नदी नद्या, हे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे. ठीक आहे, याच्यात तुमचा मार्क्स काही जाणार नाही. फक्त तुमचा कुठे घोळ होऊ शकतो, तुम्ही क्वेश्चन नीट वाचत नाही तिथं प्रॉब्लेम होऊ शकतो. बदला असेल तर वचन बदलायचंय, ओळखायचं असेल तर वचन कुठल्या टाईपचं आहे ते लिहायचं. ठीक आहे, हा प्रश्न सुद्धा तुम्हाला बऱ्याचदा म्हणजे विचारलाच गेलेला असतो हा प्रश्न. अचूक शब्द ओळखा, कोणता शब्द अचूक आहे मराठीमधला. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की कुठली विलांटी असेल, कुठला उकार असेल, लक्षात नसतं ना आपलं की शब्द कसा आहे. ठीक आहे, बघू आपण, हे प्रिव्हियस इयरला विचारले गेलेलेच आहेत. तर बघू शकता तुम्ही, परिस्थिती चार प्रकारे दिलेला आहे, त्याच्यातून अचूक तुम्हाला बघायचं आहे. तर अचूक कुठला आहे बघा, परिस्थिती, पहिली विलांटी र ला, दुसरी नाही. तर हा शब्द जो आहे पहिला, पहिलावालाच करेक्ट आहे, परिस्थिती. ठीक आहे, पहिला शब्द करेक्ट आहे. नंतर विद्यापीठ बघा, 2-3 दिलेले आहेत, कुठलं करेक्ट वाटतंय? पहिली विलांटी असते. हे ना तुमचं वाचन तुम्ही लक्षपूर्वक लिखाण, शुद्ध लेखन जर तुमचं चांगलं असेल ना तर तुम्हाला इथं काही प्रॉब्लेम नाही येणार. ठीक आहे, विद्यापीठ हा करेक्ट शब्द आहे. त्याच्यानंतर निर्मिती, थोडं ऑड नाही वाटत का बघायला असं? तर कुठला करेक्ट असेल तर हा निर्मिती करेक्ट. सुशिक्षित मध्ये सर्व प्रकार दिलेले आहेत, हा करेक्ट आहे सुशिक्षित. इथं करेक्ट शब्द मी इकडच्या साईडला लिहिले, तुम्ही बघू शकता. हे सर्व तुम्हाला प्रिव्हियस इयरला विचारले गेले, हे रिपीट होतात, बऱ्याचदा रिपीट झालेले, जे मेन मेन आहे ते घेतले, तर तुम्ही बघू शकता. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघू आता पुढील वाक्य लेखन नियमानुसार लिहा, म्हणजे अचूक लिहा. याच्यात सुद्धा चुका आहेत, आपल्याला बघायच्या की कुठल्या चुका आहेत ते करेक्ट करून आपल्याला आन्सर लिहायचं. एवढं पूर्ण लिहित बसायचं नाही, फक्त आन्सर लिहायचं. ओके, तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. थोडं ऑड नाही वाटत काहीतरी बघायला? ही हची विलांटी दुसरी पाहिजे, आणि बऱ्याचदा उकार पण दिलेला असेल तर भूमीला उकार दुसरा असतो. ठीक आहे, दुसरा उकार असतो. नंतर पावसाळ्यात दिशा धूसर झालेल्या असतात, दिशा थोडं ऑड वाटतंय आणि धुसरचा उकार. बघा मित्रांनो, कुठे इथं प्रॉब्लेम होऊ शकतो, एक तर विलांटी, एक तर उकार. ठीक आहे, हे दोन मेजर प्रॉब्लेम्स असतात. जेव्हा तुम्ही लेखन नियमानुसार लिहायचं असेल तेव्हा ह्या गोष्टी बघा आणि लिहायच्या. त्याच्यानंतर एकदा त्यांना विचित्र अनुभव आला, विचित्र विलांटी, तर चीची विलांटी पहिली आली पाहिजे आणि अनुभवचा उकार दुसरा आला पाहिजे. पाटी काली कुळकुळीत झाली, पाटी काळी कुडकुडीत झाली. ल दिलाय त्यांनी, आपल्याला ळ लिहायचं. ठीक आहे, करेक्ट करून घ्यायचं, व्यवस्थित बघा, समजला. अशाच प्रकारचे बरेच वेगवेगळे क्वेश्चन्स विचारले गेलेले असतात, फक्त विलांडी किंवा उकार इकडे तिकडे असतात, ते आपल्याला करेक्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर चिन्हे, विराम चिन्हे समजून घ्या, बघून घ्या नावं. तुम्हाला परीक्षेमध्ये विराम चिन्हे दिलेले असतात, हे जे चिन्ह आहे ना ते दिलेलं असतं तुम्हाला, नेमकं काय आहे ते तुम्हाला लिहायचं असतं. आता फुल स्टॉप असेल, पूर्णविराम, तर तुम्हाला उत्तर लिहायचं पूर्णविराम. कुठले कुठले अर्धविराम कसा असतो ते पण बघून घ्या, लक्षात येत नाही, गोंधळ होऊन जातो. अपूर्ण विराम, हा पूर्ण विराम आहे. ठीक आहे, यांच्यात बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह माहिती आहे, एकेरी अवतरण चिन्ह, ठीक आहे, सिंगल कोट, दुहेरी अवतरण चिन्ह दोन आहेत. ठीक आहे, संयोग चिन्ह म्हणजे डॅश आहे इथं छोटी, आणि अपसरण चिन्ह म्हणजे खालची जी डॅश असते जर असे दिलेलं असेल तर ते अपसरण चिन्ह, आणि हा कंस. सिंपल आहे, लक्षात राहत नसेल तर स्क्रीनशॉट घेऊन लक्षात ठेवा, प्रॅक्टिस करा. पुढचा आणि महत्वाचा, पुढील वाक्यात योग्य विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिहा. प्रश्न दिलेला आहे, विरामचिन्हे काहीच नाही, आपल्याला विरामचिन्हे ओळखायचे आणि लिहायचे. विरामचिन्ह लक्षात असेल तर खूप इझी. आश्चर्याने उद्गार निघालेत ना, त्याच्यामुळे उद्गारवाचक चिन्ह. सेकंड क्वेश्चन येतो, तो म्हणाला तुला काही कळलं की नाही? कोण म्हणाला, कोणास म्हणाला? तो म्हणाला. ठीक आहे, इथं द्यायचं डबल कोटेशन मध्ये लिहायचं, क्वेश्चन मार्क येईल प्रश्न असल्यामुळे. व्यवस्थित बघून घ्या, बऱ्याच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स विचारले गेलेले असतात, तुम्हाला फक्त तिथं विरामचिन्ह भरून कंप्लीट करायचं असतं, तो करेक्ट करायचं असतं. नंतर लास्टचं आणि शेवटचं व्याकरणामधलं पारिभाषिक शब्द. इंग्रजी पारिभाषिक दिलेले असतील, आपल्याला मराठीत त्याचा आन्सर लिहायचं असतं. खूप सोपे असतात, हातातले मार्क आहे. पहिलं बघू आपण ड्रामा. ड्रामाचा मराठी मिनिंग नाटक. बघा मित्रांनो, तुम्हाला येत असेल ना तर फटाफट कमेंट करा. बुक स्टॉल पुस्तक विक्री केंद्र, टॅक्स कर, एक्झिबिशन प्रदर्शन, वर्कशॉप कार्यशाळा, बायोडाटा स्वपरिचय पत्र, कम्युनिकेशन संवाद. सर्व प्रिव्हियस इयरला विचारले गेलेलेच केले, रिपीट होतात, बऱ्याचदा रिपीट होतात मित्रांनो, त्याच्यामुळे आणि खूप सोपे विचारलेले असतात. प्रॅक्टिस करा, नक्कीच येईल, कन्फ्युज नका होऊ कुठल्याच गोष्टीत. एक्सचेंज देवाणघेवाण, अब्सेन्स अनुपस्थिती, नॅचरल नैसर्गिक, पॉप्युलर प्रसिद्ध, एजंट प्रतिनिधी, व्हॅल्युएशन मूल्यांक, युनिट घटक किंवा एकक, दोघांपैकी येऊ शकतो. ठीक आहे, खूप सोपं आहे मित्रांनो. जेवढे काही टॉपिक्स आपण कव्हर केले त्याच्यामधूनच तुम्हाला व्याकरणात प्रश्न येतात. 16 मार्कांचा हा सेक्शन असतो आणि फुल इन डिटेल आपण संपूर्ण व्याकरणाच्या व्हिडिओमध्ये बघितलंय. कुठे काही डाऊट असेल, काही समजलं नसेल, खूप छान पद्धतीने मित्रांनो मी तुम्हाला समास आणि शब्दसिद्धी खूप छान फॉर्मॅटमध्ये समजून सांगितले, तुम्हाला नक्कीच ते लक्षात राहिलं पाहिजे आता तरी, कारण की बरेच थेरॉटिकल थेरी वाचत बसतात, डेफिनेशन समजून घेतात, काहीच करायची गरज नाही. फक्त 2-3 वर्ड्स आहे, ट्रिक आहे, लक्षात ठेवा, छान मार्क्स मिळतील. तर मित्रांनो, काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शन आपल्यासाठी ऑलवेज ओपन आहे. मी तुम्हाला रिप्लाय द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल.